श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला शुक्रवारी काय करावे आणि काय टाळावे, कोणते उपाय केल्याने घरात सुख शांती येईल, धनाची प्राप्ती कशी होईल, हे उपाय केल्याने घरात अचानक धन येईल, तुम्हालाही समजणार नाही. फक्त उपाय अचूकपणे नीट ऐकून करा. घरात वातावरण नाही बदले तर सांगा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का शुक्रवार हा दिवस इतका विशेष का मानला जातो? हा दिवस लक्ष्मी मातेचा असतो, परंतु काही चुका केल्या तर धन, सौख्य आणि समृद्धीपासून आपण वंचित राहतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया शुक्रवारला कोणते उपाय करावेत आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात, जेणेकरून तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. शुक्रवारचे महत्त्व. शुक्रवार हा सौंदर्य, ऐश्वर्य, समृद्धी आणि प्रेमाचा दिवस मानला जातो. हिंदू धर्मात हा दिवस विशेषतः लक्ष्मी मातेच्या पूजेसाठी समर्पित आहे. तसेच शुक्र हा ग्रह वैवाहिक जीवन आणि आर्थिक स्थिती नियंत्रित करतो. त्यामुळे या दिवशी काही विशिष्ट गोष्टी केल्याने तुमच्या आयुष्यात भरभराट येऊ शकते. शुक्रवारी करावयाचे उपाय. 1. लक्ष्मी प्राप्तीसाठी विशेष उपाय. जर तुम्हाला आर्थिक संकटातून बाहेर पडायचं असेल तर शुक्रवारच्या दिवशी घरात एक खास उपाय करा. एक लहान वाटी घ्या, त्यात गाईचे दूध आणि केशर मिसळा. त्याने घराच्या मुख्य दरवाजाजवळ थोडं शिंपडा आणि उर्वरित दूध तुळशीच्या रोपाला अर्पण करा. यामुळे धनलाभ आणि घरात शांती राहते. 2. धनवृद्धीसाठी बेलपत्र उपाय. शुक्रवारी एक बेलपत्र घ्या आणि त्यावर लाल कुंकवाने श्री असे लिहा. त्यानंतर ते लक्ष्मी मातेच्या पायाजवळ ठेवा आणि ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र 108 वेळा जपा. हा उपाय 7 शुक्रवार केला तर नक्कीच धनलाभ होतो. 3. व्यापार आणि व्यवसाय वृद्धीसाठी उपाय. व्यवसायात मंदी येत असेल तर शुक्रवारच्या दिवशी चांदीच्या भांड्यात गंगाजल आणि गुलाबाचे काही पाकळ्या ठेवा. त्यानंतर ते आपल्या दुकानाच्या तिजोरीत ठेवा. हा उपाय केल्याने पैशाचा प्रवाह वाढतो आणि आर्थिक स्थिती सुधारते. 4. सुखी दाम्पत्य जीवनासाठी काय करावे, कोणते उपाय करावे पहा. येणारे संकट दूर होऊन नात्यांमध्ये प्रेम वाढेल. जर तुमच्या वैवाहिक जीवनात वाद वाढत असतील तर शुक्रवारच्या रात्री झोपण्यापूर्वी उशाजवळ गुलाबाचे फूल ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ते वाहत्या पाण्यात सोडून द्या. यामुळे नातेसंबंध सुधारतात आणि प्रेम वाढते. शुक्रवारी टाळावयाच्या गोष्टी. 1. काळ्या आणि निळ्या रंगाचे कपडे टाळा. शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा दिवस आहे. या दिवशी काळ्या आणि निळ्या रंगाचे कपडे घालणे अशुभ मानले जाते. त्यामुळे शक्यतो पांढरा, गुलाबी किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावेत. 2.
लोणचं आणि आंबट पदार्थ टाळा. शास्त्रानुसार शुक्रवारी आंबट पदार्थ आणि लोणचं खाल्ल्यास घरात आर्थिक संकट निर्माण होते. त्यामुळे शक्यतो अशा पदार्थांपासून दूर राहा. 3. उधारी किंवा कर्ज घेऊ नका. जर तुम्ही शुक्रवारी कोणाकडून कर्ज घेतले तर तुमच्या आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे शुक्रवारी कोणालाही उधारी देऊ नये किंवा कर्ज घेऊ नये. 4. कधीही खोटं बोलू नका. या दिवशी खोटं बोलणं, फसवणूक करणं किंवा चुकीचं वर्तन करणं अत्यंत अशुभ मानलं जातं. त्यामुळे शक्यतो या दिवशी प्रामाणिक राहा आणि सकारात्मक गोष्टी करा. शुक्रवारी केलेले हे उपाय तुमचं नशीब चमकवू शकतात. मित्रांनो, या सर्व उपायांमधून तुम्हाला कोणता उपाय सर्वात जास्त उपयोगी वाटला? खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच हे उपाय नियमित केल्यास तुमच्या जीवनात सकारात्मक बदल येईल हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला आर्थिक स्थिती सुधारायची असेल, प्रेमसंबंध गोड व्हावेत किंवा संपूर्ण कुटुंबासोबत सुख समृद्धी मिळवायची असेल तर शुक्रवारचे हे उपाय अवश्य करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला जर असेच उपाय ऐकायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. शेवटी लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर सदैव राहो हीच इच्छा. पुन्हा भेटूया एका नवीन आणि उपयुक्त माहितीच्या व्हिडिओसह.